पगडी सिस्टम खरं आहे मुंबईकरांसाठी हा ऐतिहासिक निर्णय आहे कारण गेले अनेक वर्षापासून कोशी नसलेल्या इमारतींमधील रहिवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं आणि त्यामुळे जवळपास वीस हजारापेक्षा जास्तीच्या इमारती ओसी नसलेल्या इमारती असल्यामुळे नसले त्यांना मालमत्ताकर असेल पाणीपट्टी असेल रहिवासीमध्ये पाणीपट्टी निवासीमध्ये डबल आणि वाणिज्यमध्ये चारपट आता मी मुंबई महापालिकेचे आयुक्त गगराणी यांना फोन करून सांगितलं की निर्णय आम्ही घेतलेला आहे पाणीपट्टी तात्काळ या ठिकाणी जी दुप्पट आपण निवासीकडून घेतो ती जी नियमानुसार सिंगल घेतली पाहिजे ती या ठिकाणी घेण्याच्या सूचना मी दिल्या भातकळकरजी यांनी yes. फोन केला त्यांना oh. आणि त्याबरोबर या सर्व इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि ओशीची प्रक्रिया जलद गतीने करण्यासाठी जे जे काही जे नियोजन करणं आवश्यक आहे ते नियोजन करण्याचा निर्णय नगरविकास विभागाने घेतलेला आहे त्याचबरोबर मुंबईमध्ये भाडे तत्वावर म्हणजे पागडी सिस्टीमवर जवळपास अठ्ठावीस हजार इमारतींच्या केसेस पेंडिंग आहेत आणि मालक आणि पागडीमध्ये राहणारे रहिवासी जवळपास यामध्ये दे देखील दहा लाखापेक्षा जास्ती रहिवासी संख्या आहे आणि ते देखील गेले अनेक वर्षापासूनचा जी मागणी आहे त्यामुळे त्या इमारतींचा पुनर्विकास होत नाही त्या जीर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे आणि म्हणून जे अधिनियम आहेत त्याच्यामध्ये अधिकची तरतूद करून त्यादेखील इमारतींचा पुनर्विकास झाला पाहिजे जे रहिवासी जो राहतो आहे त्यांनी वापरलेलं व्याप केलेलं शे व्याप्त केलेलं क्षेत्रफळ म्हणजे त्यांनी वापरलेलं क्षेत्रफळ त्याला मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर मालक म्हणून आपल्याला त्याचं बेसिक एफसई जो आहे तो देखील त्याला मिळाला पाहिजे यामुळे मालक आणि पागडीवर राहणारा रहिवासी या दोघांचेही हक्क जे आहेत अबाधित ठेवलेले आहेत आपण आणि त्यामुळे या संपूर्ण मुंबईमध्ये जे पागडी वर राहणारे रहिवासी यांना देखील हक्काचं घर मिळेल आणि मालकाला देखील त्याचा जो काही अधिकार आहे तोही त्याला मिळेल त्यामुळे मुंबई पागडीमुक्त मुंबई अशा प्रकारची जी काही संकल्पना किंबोना जी मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे ती देखील पूर्ण करण्याचा निर्णय आज नगर विकास विभागाने घेतलेला आहे त्याचबरोबर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये जे पंचवीस हजार लोक राहतात त्यांना देखील त्या फेर म्हणजे सुप्रीम कोर्ट आपले हायकोर्टाचे जे काही कारवाईचे आदेश येतात त्यामुळे त्यांच्या हो डोक्यावरची तांगती तलवार देखील दूर करण्यासाठी जे जे काही नि नियमामध्ये बदल करणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांचं पुनर्वसन करणे या बाबतीत देखील धोरणात्मक निर्णय नगरविकास विभागाने घेतला आहे आणि त्याचबरोबर जुन्या गिरणी ज्या जागा आहेत त्या जागेमध्ये ज्या जुन्या चाळी आहेत त्या चाळींचा देखील पुनर्विकास थांबला होता त्यामुळे ज्या गिरणी कामगारांनी खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये त्यांचं योगदान आहे गिरणी कामगारांचं त्यांच्या पुनर्विकासाचा मार्ग देखील जो काही अडचणीत होता त्या पुनर्विकासाचा मार्गदेखील मोकळा करण्यासाठी नगरविकास विभागाने निर्णय घेतला आहे आणि त्यासाठी जे जे काही अधिनियमामध्ये बदल करायचे आहेत ते बदल केलेत आणि मला वाटतं गिरणी कामगारांना देखील न्याय मिळेल अशा प्रकारचे चार निर्णय जे आहेत हे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते निर्णय आपण नगर विकास विभागाच्या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून आम्ही घेतले मुख्यमंत्री महोदय मी अजितदादा आम्ही चर्चा केली आणि मुंबईचे सर्व नगरसेवकांची देखील तीच मागणी होती सॉरी आमदार आमदारांची जी मागणी आहे गेल्या अनेक वर्षापासूनची होती ती मागणी या आजच्या निर्णयामुळे पूर्ण होऊन लाखो मुंबईकरांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल आणि म्हणून हे हा निर्णय आज घेतलेले निर्णय हे मुंबईकरांसाठी ऐतिहासिक आहेत मुंबईकरांचं घराचं जे स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेणं गरजेचं होतं कायद्यामध्ये बदल करणं नियमामध्ये बदल करणं शेवटी कायदा हा लोकांच्या भल्यासाठी असतो लोक कायद्यासाठी नसतात आणि म्हणून यापूर्वी देखील नगरविकास मंत्री म्हणून अनेक निर्णय जे आहे लोकहिताचे आम्ही घेतले आणि हा निर्णय देखील लोकहिताचा आहे यामुळे मोठ्या प्रमाणावर मुंबईकरांना दिलासा मिळेल केली होती हा निर्णय जो आहे मुंबई ठाणे नवी मुंबई मीरा भाईंदर कल्याण डोंबिवली किंवा इतर ज्या महापालिका आहेत या सगळ्यांसाठी आम्ही लागू करणार आहोत कारण शेवटी त्या त्या भागामध्ये देखील असे विषय आहेत आणि हा निर्णय जो आहे हा निर्णय संपूर्ण ज्या शहरांमध्ये अशा प्रकारच्या इमारती आहेत अशा प्रकारच्या चाळी आहेत त्यांना लागू होईल सर आदित्य ठाकरे आणि यासाठी यासाठी जे अठ्ठावीस हजार खटले दाखल आहेत यासाठी देखील फास्ट ट्रॅक कोर्ट आणखी आपल्याला वाढवावे लागतील त्यासाठी देखील जे नियोजन आहे ते देखील नियोजन केलं जाईल आणि या पुढच्या काही दोन चार वर्षामध्ये आपल्याला या सर्व जातातून आणि त्रासातून मुंबईकरांची सुटका झाल्याशिवाय राहणार नाही पंचवीस वर्षांपासून ठाकरेंची सत्ता आहे या ठिकाणी आजही आदित्य ठाकरे या संदर्भात लक्षवेधी उपस्थित करत होते की सेस आणि पागडी मातीचा प्रश्न सोडवावा स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हा प्रश्न सुटला नाही आज अखेर कशी काय जाग आली आज कशामुळे हा प्रश्न सुटला ही जाग आलेली नाही खरं म्हणजे लोकांच्या मनामध्ये जी इथं इतके वर्ष आग होती ना लोकांच्या मनामध्ये चीड आणि संताप होता त्याला आम्ही न्याय दिलेला आहे आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा आपण पाहिलं की मुंबईतले रस्ते मी आणि देवेंद्रजी आम्ही दोघं होतो सुरुवातीला आम्ही मुंबईतले सगळे रस्ते त्याचं काँक्रिटायझेशन करण्याचा निर्णय घेतला आणि आता पुढच्या आता या मेमध्ये जवळपास मुंबईतले बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रीटचे होतील आणि काही भाग सोडला तर या मे अखेरपर्यंत तुम्हाला मुंबईतले खड्डेमुक्त मुंबई दिसेल काही जो मुंबईतला काही भाग या पुढच्या म्हणजे वर्षभरामध्ये पूर्ण मुंबई खड्डे खड्डेमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही सिवरेज ट्रीटमेंट प्लांट होता का आतापर्यंत पंधरा वीस वर्ष केला नव्हता तोही आपण महायुतीने केला अनेक जी काही कामं रखडली होती थांबली होती थांबवली होती स्पीड ब्रेकर टाकले होते हे सगळे आपण उकडून टाकलेले आहेत आणि लोकांचा मार्ग मोकळा केलेला आहे आणि त्यामुळे त्याला इच्छाशक्ती पाहिजे आणि धाडसाने निर्णय घेण्याची हिंमत पाहिजे आणि ती महायुतीमध्ये आहे आणि म्हणूनच महायुती, महायुती सरकारला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि म्हणून आम्ही हे निर्णय जे घेतो आहे ते जनतेने जो न्या निकाल दिलेला आहे आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने जनतेला देखील त्यांच्या ज्या समस्या आहेत प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम सरकारचं आहे ते आम्ही करतो आहे अरे त्यांना आरोप करायचे करण्याशिवाय दुसरं येतच नाही काय त्यामुळे त्यांनी आरोप करू द्या टीका करू द्या आम्ही काम करत राहू आणि हे काम बोलत आहे जे अडीच साडेतीन वर्षामध्ये आम्ही काम करतो आहे केलं आहे हे लोकांसमोर हो आहे मुंबईकरांसमोर हो आहे त्यामुळे मुंबईकर सुज्ञ आहे तो विकासाला चालना देणारा आहे विकासाच्या पाठी उभा राहणार आहे आणि आमचा अजेंडा जो आहे हा आमचा अजेंडा डेव्हलपमेंट आहे आणि म्हणूनच काय कुठला त्या बाबतीमध्ये देखील आम्ही विचार करतोय की शिडकोच्या घरांच्या किमती कशा परवडेबल असतील त्यावर देखील आपण खड्डेमुक्त झालेलं नाही कामठी जाऊन बघा किंवा गोडीबार चोकडी येऊन बघा कामठी सर्वाधिक खड्डे खड्डे नगर विकास विभागाच्या माध्यमातून जिथे रस्ते खराब असतील ते अरे बाबा सांग आता तुम्ही द्या ते देखील खड्डे मुक्त केले जातील आणि लोकांना ज्या सुविधा पाहिजेत दिल्या महापालिकेमध्ये अरे होणार नाही असा आरोप विरोधक करत होते तर का संकेत विरोधक ना तुम्ही नाही ना विरोधक तेच आरोप करत असतात पण तुम्हाला मी सांगतो महापालिकांमध्ये मुंबईसह सर्व महापालिकांमध्ये आमची युती होईल महायुती होईल आणि महायुतीत सर्व निवडणुका जिंकेल राज्यातल्या दिव्यांगांचा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आपण जर पाहिलं काय ज्या दिव्यांगांच्या अडचणी असतील त्या सोडवल्या जातील आपलं राज्य दिव्यांग मंत्रालय काढणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि त्यामुळे दिव्यांगांच्याबद्दल राज्याला सहानुभूती आहे बिलकुल आणि त्या ज्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही दूर करू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव